नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या अतिवृष्टीने थैमान घातलेलं आहे. त्यामुळं सध्या भरपूर पाऊस पडला आहे. जूनमध्ये पाऊस पडला, जुलैमध्ये पाऊस पडला, ऑगस्टमध्ये पडला, आता सध्या सप्टेंबरमध्येही पाऊस पडत आहे. त्यामुळं आता आपण यापुढे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे व ज्या ज्या जिल्ह्यातील जी मंडळं आहेत ती जी अतिवृष्टीनं नुकसान झालेलं आहे आणि 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस ज्या जिल्ह्यामध्ये झालेला आहे अशा जिल्ह्यातील मंडळाची माहिती घेऊन जेणेकरून त्या प्रत्येक मंडळाला अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत मिळेल. त्यामुळे ही बातमी शेतकऱ्यापर्यंतही पोचेल की अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत कोणत्या सर्कलला मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे, तर खूप शेतकऱ्यांना माहिती नसते. त्यामुळे सध्या जी अतिवृष्टी होते आहे ह्या अतिवृष्टीमध्ये कोणते जिल्हे आहेत, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती मंडळ पात्र आहेत जेणेकरून त्यांना या येणाऱ्या अनुदानाचा लाभ होईल, अशा जिल्ह्यांची माहिती घेणार आहोत. आणि त्यात आज पहिला जिल्हा म्हणजे तो आहे धाराशिव जिल्हा. आणि धाराशिव जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं गेल्या 2-3 महिन्यापासून पावसामुळे नुकसान होत आहे. परंतु कोणत्या तालुक्यामधील कोणती मंडळं अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत याची माहिती या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. कारण खूप शेतकऱ्यांना माहीत नसतं की आपलं मंडळ पात्र आहे की नाही, आपल्याला अनुदानाचा लाभ भेटेल की नाही, हे यासाठी शेतकरी कन्फ्यूज असतात. यासाठी आज धाराशिव जिल्ह्यातील माहिती घेणार आहोत. आता खूप शेतकऱ्यांना वाटेल की तुम्ही धाराशिव जिल्ह्याचीच घेता, इतर जिल्ह्याची कधी? इतर जिल्ह्याची माहिती घेऊन आपण चॅनल व्हिडिओ टाकूच, परंतु आज धाराशिव जिल्ह्याची आपल्याला माहिती मिळाली आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये कोणत्या सर्कलमध्ये जास्त पाऊस झालेला आहे, कोणत्या मंडळामध्ये जास्त पाऊस झालेला आहे, कोणत्या मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे, जेणेकरून त्यांना ह्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचा लाभ भेटेल. कारण धाराशिव जिल्ह्यामध्ये सरसकट अनुदान सध्या तरी मिळेल अशी अपेक्षा नाही. ज्यांचं मंडळ असेल त्या मंडळातीलच, ज्यांचं सर्कल असेल त्या सर्कलमधीलच गावे घेतली जातील आणि त्यांना अनुदानाचा लाभ देण्यात येईल. आता आपण माहिती पाहू की धाराशिव जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील कोणती मंडळं घेतलेली आहेत जेणेकरून त्यांना अनुदानाचा लाभ भेटेल. सुरुवातीला आपण धाराशिव जिल्ह्यातील कोणती मंडळं आहेत, धाराशिव तालुक्यातील, धाराशिवमधील धाराशिव सिटी, धाराशिव ग्रामीण, धाराशिवमधील बेंबळी सर्कल, परत Padoli circle, Keshegaon circle, Dhoki circle, Jagji circle, Ter circle हे धाराशिव तालुक्यातील सर्कल आहेत. त्याचबरोबर तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर, सलगरा, इटकळ, जळकोट, नळदुर्ग हे तुळजापूर तालुक्यातील सर्कल आहेत. त्याच्यानंतर परंडा तालुक्यातील सर्कल आहेत परंडा, आसू, जवळा, अनाळा, सोनारी इतके सर्कल ज्या सर्कलमध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. त्याचबरोबर भूम तालुक्यातील आंबी, मानकेश्वर, भूम, वालवडा, ईट हे भूम तालुक्यातील सर्कल आहेत. त्याचबरोबर कळंब तालुक्यातील कळंब, इटकूर, येरमाळा, मोहा, शिराढोण, गोविंदपूर हे कळंब तालुक्यातील सर्कल आहेत. त्याच्यानंतर उमरगा तालुक्यातील उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळज, मुरम इतके सर्कल हे उमरगा तालुक्यातील आहेत. त्याचबरोबर लोहारा तालुक्यातील लोहारा, माकणी, जेवळी हे 3 सर्कल आहेत लोहारा तालुक्यातील. त्याचबरोबर वाशी तालुक्यातील वासी, पारगाव आणि तेरखेडा ही जी आपण यादी सांगितलेली आहे या मंडळामध्ये, या सर्कलमध्ये 65 मिलीमीटरपेक्षा पावसाची जास्त नोंद झाली आहे आणि सध्या हे सर्कल अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. त्यामुळे आता सध्या जो इतके दिवसात पाऊस पडलेला आहे तेवढ्या पावसामध्ये इतकी सर्कल अतिवृष्टीसाठी पात्र आहेत. परंतु आता जो पाऊस पडतोय, आता जेवढा पाऊस पडेल त्याच्यानंतर अजून सर्कलची वाढ होऊ शकते. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना अजूनही वाटतंय की आमचं सर्कल यामध्ये नाही, तरी आता सध्या जो पाऊस पडतोय, सध्या पडत असलेल्या पावसाच्या नोंदीनुसार तुमचं नंतर सर्कलमध्ये, तुमच्या सर्कलमध्ये जर पावसाची जास्त नोंद झाली सध्या पडत असलेल्या, तर तुमचं सर्कलचंही नाव या यादीमध्ये पुढच्या या टप्प्यामध्ये येऊ शकतं. त्यामुळं आता जी यादी सांगितलेली आहे या यादीतील सर्कलला सध्या अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत मिळू शकते. आणि इतर जे अजून ज्या ज्या मंडळामध्ये जे जे सर्कल आहेत ज्या ज्या तालुक्यामध्ये, त्या सर्कलची माहिती आता पुढील ह्या 4-5 दिवसामध्ये पडणाऱ्या पावसानंतर माहिती मिळेल. टोटल अजून किती मंडळं याच्यामध्ये ॲड केली जातील, अजून कोणत्या कोणत्या मंडळामध्ये जास्त पाऊस पडला आहे याची नोंद आता पुढील 1 ते 2 दिवसामध्ये घेतली जाईल. परत अजून यामध्ये काही मंडळ अजून ॲड होऊ शकतात. त्यामुळे सध्या जे 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला आहे अशा मंडळाची यादी आपण आता सध्या वाचली. त्याच्यामध्ये कळंब तालुक्यातील आहेत, वाशी तालुक्यातील आहेत, भूम तालुक्यातले आहेत, लोहारा तालुका, उमरगा तालुका, तुळजापूर तालुका आणि धाराशिव तालुका इतक्या तालुक्यामधील जे सर्कल आहेत, मंडळ आहेत, त्या मंडळामध्ये ६५ मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे आणि या मंडळामध्ये सध्या अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत सध्या मिळू शकते. कारण इतर जे आता मंडळाची यादी येईल ती राज्य शासन इतर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ६५ मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडेल, अजून पाऊस पुढे आहे, अजून 2-3 दिवस काल पाऊस पडलेला आहे, याची नोंद घेतली जाईल. याची नोंद घेतल्यानंतर पुढच्या यादीमध्ये अजून मंडळाचा काही समावेश होऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो. कारण धाराशिव जिल्ह्यामध्ये खूप जास्त पाऊस पडलेला आहे, पिकांचं भयानक नुकसान झालेलं आहे आणि या पीक नुकसानीसाठी ६५ मिलीमीटरपेक्षा जास्त जे मंडळ बाधित झाले आहेत त्याच मंडळाचा या अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये सध्या समावेश करण्यात आलेला आहे. आता आपण प्रतीक्षा करू की सध्या ज्या पडलेल्या पावसाच्या नोंदी काय होतात आणि त्याच्यानंतर इतर मंडळाचा समावेश होतो का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.